चार्जिंग पॉईंटचं नेटवर्क वाढवण्यासाठी या पैशाचा काही वापर होणार आहे का? पण महसूल वाढवायचं म्हणजे लोकांचे गचंडी पकडून महसूल वाढवायचं. सीएनजी विकला जातो तिथं दोन दोन चार चार किलोमीटरच्या रांगा आहे, लोक पहाटे जाऊन उभे राहतात. पोल्युशन वाढवण्यासाठी तुमचं प्रमोशन करायचं आहे का? या बिलाचा खरं तर मी विरोध करतो. तर चालायला जागा नाही, तिथं गाड्या कुठं लावायचा हा प्रश्न आहे. आज सामान्य माणसाला रस्त्याहून चालणाऱ्याचा सगळ्यात जास्त त्रास कोणाचा असेल तर तो आरटीओचा त्रास आहे. देश एका बाजूला विचार करतोय आणि महाराष्ट्र दुसऱ्या बाजूला विचार करतोय काय? सभापती महोदय, हे जे बिल आहे हे बिल सामान्य माणसाच्या आणि विशेष करून मध्यमवर्गीय माणसाच्या जीवनावर मोठं बदल करणारं बिल आहे. मंत्री महोदय, आपण आता मगाशी सांगितलं की अतिशय छोटंसं बिल आहे, परंतु हे छोटं नाहीये. हे बिल सरळ सरळ आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील आणि केंद्र सरकार असेल त्यांच्या दूरदृष्टीच्या विरोधात काम करणारं बिल आहे. कारण एका बाजूला इलेक्ट्रिक व्हेकलला प्रमोशन देत असताना एका बाजूला केंद्र सरकार म्हणतंय की electricvehicle हे वाढले पाहिजे. electricvehicle का वाढले पाहिजे? कारण आपल्या देशाचा सगळ्यात जास्त पैसा हा जातो तो पेट्रोल आणि डिझेलच्या बाबतीमध्ये. आपण इम्पोर्ट जे ऑइल करतो त्याच्यामध्ये आपले सगळ्यात जास्त पैसा जातो आणि म्हणून ते टाळायचं असेल तर electricvehicle हाच एक पर्याय म्हणून आपण त्याला प्रमोशन केलं. देशातल्या कोणत्याच राज्यामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलवर आता टॅक्स नाहीये. गुजरातमध्ये आहे तर तो पन्नास टक्के आहे त्याच्या टॅक्सच्या, म्हणजे जो रोड टॅक्स आता साध्या गाड्यांना पेट्रोल डिझेलच्या घेतला जातो, आपल्याकडे पंधरा टक्के टॅक्स रो पेट्रोल डिझेलच्या गाड्यांना आपण घेतो. गुजरातमध्ये सहा टक्के आहे, त्या सहा टक्क्याच्या पण त्यांनी पन्नास टक्के म्हणजे तीन टक्के त्यांनी त्या ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकलवर टॅक्स ठेवलेला आहे. आपण इलेक्ट्रिक व्हेकलला आजपर्यंत माफ केलं होतं, आता तुम्ही त्याच्यावर सहा टक्के टॅक्स ठेवताय. इलेक्ट्रिक व्हेकलवर भारतामध्ये आपण पाहतो की सध्या आणि विशेष करून महाराष्ट्र आणि आपली जी एम I D C आहे, आपल्याकडे जे उद्योग आहेत ते ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर चालणारे उद्योग आहे. आपल्या जास्तीत जास्त एम I D C या ऑटोमोबाईल उद्योग व्यवसायामध्ये काम करणारे आहेत आणि याच्यावर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. electricvehicle सहा टक्क्यांनी महाग करणं म्हणजे मला असं वाटतं की ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला पण अडचणीत आणण्याचं एक काम या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून होतंय. कोणत्याच राज्यामध्ये नाहीये, मग आपल्याच राज्यामध्ये एवढी घाई करण्याचं कारण काय, हा माझा खरं तर मंत्री महोदय आपल्याला पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न याच्यामध्ये असा आहे की electricvehicle आपण टॅक्स करतोय, सहा टक्के टॅक्स वाढवतोय, परंतु आज इलेक्ट्रिकल व्हेकलला चार्जिंग करण्यासाठी जे चार्जिंग पॉईंट पाहिजे किंवा त्याचे जे प्रमोशन पाहिजे त्याच्यामध्ये जे छोट्या छोट्या नगरपालिका क्षेत्र असतील किंवा छोटे जे गावं असतील तिथं तर कुठलीच व्यवस्था नाही आहे. मुंबईसारख्या शहरामध्ये मुंबई महापालिकेने सक्ती केलेली आहे की पार्किंगमध्ये तुम्हाला चार्जिंग पॉईंट असला पाहिजे, परंतु हे चार्जिंग पॉईंट आज जर तो माणूस तीनशे चारशे किलोमीटर रेंजची गाडी घेतो आणि जर तो पुण्याला निघाला किंवा पुण्याहून कुठं बाहेर निघाला तर त्याला जाता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे चार्जिंग पॉईंटचं नेटवर्क वाढवण्यासाठी या पैशाचा काही वापर होणार आहे का, हे देखील शासनाने या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. तिसरा मुद्दा याच्यामध्ये मंत्री महोदय अत्यंत महत्त्वाचा आहे की सीएनजीच्या बाबतीमध्ये देखील आपण पाहतो की सगळ्या पेट्रोल पंपांच्या बाहेर जिथं सीएनजी विकला जातो तिथं दोन दोन चार चार किलोमीटरच्या रांगा लोक पहाटे जाऊन उभे राहतात. मग आपल्याला सीएनजीला डिस्करेज करायचं आहे का? तुम्ही त्याच्यावरचा टॅक्स वाढवून तुम्ही त्याला डिस्करेज करण्याचं तुमचं शासनाचं धोरण आहे का? हे तरी शासनाने स्पष्ट केलं पाहिजे. कारण आपण एका बाजूला पोल्युशन फ्री, नेट झिरो आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा करत असताना आपण या सगळ्या नवनवीन प्रयोगांकडे जातोय. इथेनॉलचा प्रयोग असेल, सीएनजीचा असेल, एल पी जीचा असेल किंवा इलेक्ट्रिक व्हेकलचा असेल, आणि तुम्ही नेमकं उलटच करताय. त्याचाच टॅक्स वाढवून तुम्ही प्रमोशन पोल्युशन वाढवण्यासाठी तुमचं प्रमोशन करायचं आहे का? हा मला खऱ्या अर्थाने मंत्री महोदय आपल्यासमोर एक प्रश्न आहे. आणि मंत्री महोदय, आपण सांगितलं की एकशे तीस एकशे पन्नास कोटी रुपयाचा याच्यामध्ये आपल्याला महसूल वाढणार आहे. ठीक आहे, महसूल वाढला पाहिजे, ही आनंदाची बाब आहे. दरेकर साहेबांनी सांगितलं ती वस्तुस्थिती की पार्किंगची व्यवस्था अत्यंत अडचणीची आहे. खरं तर मला आनंद झाला ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलं की पार्किंग असल्याशिवाय गाडी घ्यायला परवानगी मुंबई सारख्या शहरात देणार नाही, याचा मला विशेष आनंद झाला. कारण आज इथं चालायला जागा नाही, तिथं गाड्या कुठं लावायचा हा प्रश्न आहे. आणि फक्त मुंबईपुरता मर्यादित नाही तर अनेक महानगरांमधला हा प्रश्न झालेला आहे. परंतु हे करत असताना आपण एका बाजूला हे टॅक्स वाढवत असताना आपण ह्या सगळ्या व्यवस्थांच्या दृष्टीने देखील आपल्या डिपार्टमेंटनी काहीतरी काम केलं पाहिजे. आज सामान्य माणसाला रस्त्याहून चालणारे जर सगळ्यात जास्त त्रास कोणाचा असेल तर तो आरटीओचा त्रास आहे मंत्री महोदय. आरटीओ अशा ठिकाणी उभे राहता, तुम्ही महसूल वाढवायचे महसूल वाढवायचं ठीक आहे, पण महसूल वाढवायचं म्हणजे लोकांचे गचंडी पकडून महसूल वाढवायचं हे जरा चुकीचं धोरण आहे. कारण अशा ठिकाणी तुमचे आरटीओचे आणि ट्रॅफिकचे पोलीस उभे राहतात की म्हणजे वळणावर, झाडांमध्ये असे कुठेतरी उभे राहतात, अचानक येऊन लोकांना पकडण्याची भूमिका असते. आता परवा मला इथं एका आपल्या जे एन पी टी पोर्टवरून निघालेल्या आमच्याकडच्या एका भाजीपालावाल्या गाडी ट्रकवाल्याचा फोन आला, त्या गाडीवर क्लीनर नाही म्हणून त्याला दंड मारलेला एक हजार रुपयाचा. ठीक आहे, क्लीनर असावा की नसावा मला माहित नाही, कायद्यामध्ये तुमच्या काय तरतूद आहे मोटर व्हेकल ऍक्टमध्ये, परंतु क्लीनर नाही म्हणून एक हजार रुपयाचा दंड जर तुम्ही मारत असाल, आता गाड्या अद्ययावत होत चाललेल्या आहेत, जे नवीन नवीन जे ट्रक येत आहेत त्या अद्ययावत ट्रक आहेत, त्याच्यामध्ये एसी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, सगळ्या गोष्टी आहेत, त्याला क्लीनरची खरंच आवश्यकता आहे का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. अहो एक हजार रुपये दंड क्लीनरला मारताय म्हणजे महसूल वाढवायचा आहे म्हणून आपण अशा पद्धतीने जर ओरबडून महसूल वाढवणार असू तर मला वाटतं मंत्री महोदय हे काय योग्य नाही. हे बिल या बिलाचा खरं तर मी विरोध करतो, कारण हे बिल जे आहे याच्यातलं बाकीच्या गोष्टी जरी चांगल्या असल्या तर ईव्हीला सहा टक्के वाढवणं याचं हे माझ्या बुद्धीला न पटणारं आहे. आपण नाही आपण खुलासा करालच आणि अर्थात त्याच्यासाठीच ही चर्चा आपण करतो आहे. आणि दुसरी गोष्ट, सीएनजी वरचा पण जो एक टक्का आपण वाढवतोय, मला असं वाटतं की देश एका बाजूला विचार करतोय आणि महाराष्ट्र दुसऱ्या बाजूला विचार करतोय काय, असा प्रश्न माझ्यासारख्याच्या मनात आहे. तर आपण यावर खुलासा करावा ही विनंती आहे.
सभापती महोदय, सर्वप्रथम माझ्या ह्या बिलावर चर्चा करत असताना सन्माननीय सदस्य आणि माजी परिवहन मंत्री श्री अनिल परब साहेब, त्याचबरोबर सन्माननीय सदस्य श्री Satyajeet Tambe साहेब, सन्माननीय सदस्य अभिजित वंजारी, सन्माननीय सदस्य श्री प्रवीण दरेकरजी, सन्माननीय सदस्य आणि बर्थडे बॉय श्री सचिन अहिरजी, सन्माननीय सदस्य शशिकांत शिंदेजी आणि आमच्या भगिनी श्रीमती मनीषा कायंदे मॅडम यांनी ज्या अतिशय चांगल्या आणि मौलिक सूचना या सभागृहामध्ये आमच्या खात्याला दिल्या त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वप्रथम या सभागृहामध्ये उपस्थित असलेले तांबे साहेब आणि अनिल परब साहेबांनी अतिशय मौलिक सूचना केली ती महत्त्वाची की देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनं ह्या देशामध्ये कशी येतील आणि त्यांना जास्तीत जास्त प्राधान्य कसं देता येईल ह्यासाठी प्रत्येक राज्याने प्रदा प्राधान्य त्यांना द्यावं अशा सूचना केलेल्या आहेत आणि त्यानुसार महाराष्ट्र सुद्धा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालू आहे.
विसर्जन करा का विसर्जन करा.
आज आपण जी करवाढ करतोय ती कुठल्याही परिस्थितीत गरिबांच्या वाहनांवर नाही, म्हणजे जे तीस लाखांपेक्षा जास्त किंमत ज्या वाहनांची आहे त्यावरच ही करवाढ आहे.
सर्व पळाले. मंत्री पण नाही. Satyajeet Tambe आहे, पण आता मंत्री नाही, महसूल मंत्री पण नाही.
आणि प्रामुख्यानं तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून मला सांगायची आहे की मोठ्या मोठ्या ज्या तीस लाखाच्या वरच्या किमतीच्या गाड्या आहेत त्या काही उच्च लोक जे आहे ते अमेरिकेवरनं किंवा युरोपवरनं मागवतात आणि त्याच्या किमती जास्त असतात, परंतु त्यांना तीस लाखापेक्षा जी कर जो कर आपला आहे तोच त्यांना भरावा लागतो, त्यामुळे त्यांचा फायदा होतो.
सर्वच पुढे जातो हा शहरासाठी.
परंतु तीस लाखावरच्या फक्त वाहनांना हे नवीन ईव्ही पॉलिसीमध्ये आपण कर आकारणी केलेली आहे. आणि प्रामुख्यानं दुसरा आपला मुद्दा होता तांबे साहेब की ईव्ही पॉलिसी शासन अतिशय चांगल्या प्रकारे राबवत आहे. आपण जे सांगितलं होतं की नवीन नवीन गाड्या येणार आहेत, परंतु चार्जिंग स्टेशनची सुविधा काय आपण करतोय त्यासाठी सुद्धा आपण पॉलिसी करतोय आणि फक्त शहरी भागामध्ये नव्हे तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा chargingstation असावे अशा प्रकारचं सूचना आम्ही परिवहन खात्याच्या सर्व संबंधितांना केलेल्या आहेत. आणि आपल्या तुम्हाला कदाचित कल्पना असेल की जवळजवळ पाच हजार एकशे पन्नास या इलेक्ट्रिक बसेस आपण भविष्यामध्ये घेतोय, त्यातले चारशे पन्नास बसेस आपल्याकडे आलेले आहे आणि त्याच ठेकेदाराला चार्जिंगची व्यवस्था करण्याचे सुद्धा त्या आपण पॉलिसीमध्ये म्हटलेलं आहे. दुसरा मुद्दा असा होता की शालेय वाहतुकीच्या संदर्भात शालेय विद्यार्थी वाहतूक करत असताना वाहनांवर केवळ शंभर प्रति आसन प्रति वर्ष असा कर आहे, त्यामुळे खाजगी मालक जरी असेल तरी आपण हाच त्याच्यामध्ये कर आकारणी त्यांना करतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये काही जास्त फरक पडणार नाही.
पाठवलं काय?
दुसरं, शालेय विद्यार्थ्यांच्या संदर्भात काही सूचना सुद्धा शशिकांत शिंदे साहेबांनी केल्या होत्या.
माझीच आहे, मी इथेच बसतो, इथे राखीव पण आहे.
आम्ही त्यानुसार सुद्धा परिवहन खात्यानं आमचे माजी जे अधिकारी होते परिवहन खात्याचे जितेंद्र पाटील त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेम आम्ही नेमलेली आहे आणि त्या समितीचा अहवाल लवकरच आम्ही मागवणार आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांची सुरक्षितता, त्या बसेसमध्ये त्यांनी पॅनिक बटन लावलेलं आहे का, सीसीटीव्ही कॅमेरा आहे का किंवा जीपीएस यंत्रणा आहे का, याची सुद्धा व्यवस्था योग्य प्रकारे त्या बसेसमध्ये असेल तरच त्याला आम्ही परवाना देणार, अशा पद्धतीची ती सूचना आमची आहे.
हे घ्या माझं पत्र.
दुसरी आपली सूचना होती की प्रामुख्यानं ज्या लोक दहा दहा गाड्या घेतात, प्रवीण दरेकरांनी वस्तुस्थिती सांगितली, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु एखाद्या हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करणाऱ्या माल वेटरकडे सुद्धा फोर व्हीलर गाडी आहे.
हो, मी पहिल्यांदाच येऊन गेलो, येऊन
ज्याच्याकडे वन बी एच केचा फ्लॅट आहे त्याच्या दोन दोन गाड्या आहेत, टू बी एच केचा फ्लॅट आहे त्याच्याकडे तीन तीन चार चार गाड्या आहेत आणि गाड्या पार्किंगची व्यवस्था त्यांच्याकडे नसते, डेव्हलपरकडनं किंवा कुणाहीकडनं ते पार्किंग करून घेत नाही, महानगरपालिकेच्या पे अँड पार्किंगमध्ये त्या गाड्या लावत नाही, रस्त्यावरच म्हणजे आपल्या खानदानी प्रॉपर्टी आहे अशा पद्धतीने रस्त्यावर आणि आपल्या सोसायटीच्या कॉमन प्लेसमध्ये ते गाड्या लावतात, जेणेकरून अँब्युलन्स आतमध्ये शिरत नाही, शववाहिनी आतमध्ये शिरत नाही किंवा एखादी आग लागली, दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी फायर ब्रिगेडची गाडी जात नाही, अशी अवस्था त्या ठिकाणी आहे.
आता करायचं पोस्टमध्ये कोणी नाही आणि करायचं काय? नाही, आता काय करायचं? साहेब गेले का बाहेर? परमिशन दिली मला हे पण नाही दिलं. हो, बॅटरी किती मिनिटं भेटेल विचारा बरं.
त्यामुळे पार्किंगचं धोरण लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि तशा प्रकारची सूचना सुद्धा आम्ही संबंधितांना केलेली आहे. आता महत्वाचा मुद्दा, बऱ्याच लोकांनी आता असं सांगितलंय की गरिबांवर, कुठल्याही गरिबांवर अन्याय करणारं हे सरकार नाहीये. आपल्याला कल्पना आहे की तीस लाखापेक्षा जास्त ज्या किमतीच्या गाड्या आहेत ते काही गरीब वापरत नाही, सर्व साधारण मध्यमवर्गीय सुद्धा वापरत नाही. त्यामुळे तीस लाखावरच्या फक्त गाड्यांनाच हा कर लागू होणार आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीची चांगली योजना जर आपल्या डिपार्टमेंटनं आणली आणि त्या माध्यमातून जर महसुलामध्ये एकशे पन्नास कोटी रुपयाच्या आसपास जर वाढ होत असेल तर निश्चितच ती स्वागत या विरोधी पक्षाच्या सदस्यांनी किंवा आपल्यासारख्या सहकारी पक्षाच्या सदस्यांनी सुद्धा त्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे. ह्यामध्ये महत्वाचा असं मुद्दा आहे की पूर्ण परिवहन खात्याचं संपूर्ण संगणकीकरण आपण आता करतोय. एकूण सत्तेचाळीस सेवा ज्या आहेत त्या फेसलेस करतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला फेसलेस सेवा ह्या उपलब्ध होतील आणि त्याचं अनेक सर्वसामान्य जनतेने सुद्धा कौतुक केलेलं आहे. जास्तीत जास्त आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून कसं काम चांगल्या प्रकारचं करता येईल हे आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही काही गोष्टी सांगितल्या, ही सुद्धा वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की भर चौकामध्ये जे आर टी ओची लोक किंवा काही ट्रॅफिक पोलीस भर रस्त्यामध्ये न थांबता आडमध्ये थांबतात, म्हणजे आपण टर्न घेतलं की लगेच ते पुढे येतात, चार पाच लोकांनी आपल्या गाड्या थांबवतात, म्हणजे त्यामध्ये मी आणि तुम्ही सुद्धा सुटलेलं नाहीये. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून. त्यामध्ये कुठेतरी खंड पडेल किंवा ते कुठेतरी आपल्याला थांबवता येईल, कशा प्रकारे कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करता येईल ह्यासाठी निश्चितपणे परिवहन मंत्री म्हणून मी प्रयत्न करेल. अनेक ज्या सूचना आपल्या सदस्यांनी ह्या सभागृहामध्ये दिलेल्या आहेत परिवहन खात्याच्या संबंधित, त्या सूचनांचा विचार नक्कीच केला जाईल, कारण शेवटी ह्या सरकारमध्ये जरी आम्ही सत्ताधारी असलो तरी विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून सर्वसामान्य जनतेच्या भावना या सभागृहामध्ये मांडणं जे आपलं कर्तव्य आहे त्या कर्तव्याचं आपण पालन करतात आणि त्यामुळे जास्तीत जास्त सुविधा देऊन हे राज्य आणि प्रामुख्यानं आमचं खातं अतिशय चांगलं कसं पुढे नेता येईल यासाठी आम्ही प्राधान्य देणार आहोत.
मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की अतिशय चांगल्या प्रकारचं काम ह्यापूर्वीच्या सगळ्या परिवहन मंत्र्यांनी केलेलं आहे. मी प्रयत्न करतोय त्यांच्याकडनं. मी अनिल परब साहेब एकदा मला भेटले, मी त्यांना सांगितलं की साहेब तुमच्याकडनं मला काही माहिती हवी आहे, कारण मला परिवहन खात्याचा कार्यभार मिळालेला आहे. तुम्ही या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना तुमच्या सूचना काही असतील तर त्या सुद्धा मला द्या, त्याचा सुद्धा मी विचार करेल. असं नाहीये की विरोधी पक्षाच्या सदस्यांकडनं काही हो, म्हणूनच मी सांगतोय, मी सभागृहामध्ये उघडपणे सांगतोय, जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. कारण शेवटी सभागृहामध्ये मांडलेल्या सूचना त्या काय वैयक्तिक स्वतःसाठी कोणी मांडत नसतात. तांबे काय स्वतःसाठी मांडत नाहीत किंवा अनिल परब स्वतःसाठी मांडत नाही. ह्या सूचना ज्या तुमच्या आहेत निश्चितपणे त्याचा विचार केला जाईल. मनीषा गायंदे मॅडमनी सांगितलं की काही चिनी बटाव बनावटीची वाहनं, टू व्हीलर वाहनं जी आहे ती डुप्लिकेट आहे, तर निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाईल. अशा बनावटी वाहनं लगेच अशा प्रकारची वाहनं जी कोणी रस्त्यावर आणतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. दुसरं महत्वाचं मी तुम्हाला सांगतो, काही लोकांना असं सुद्धा सभागृहामध्ये सांगितलं की टू व्हीलर वाहनांवर कर तुम्ही वाढवणार आहात का? बिलकुल कर टू व्हीलरवर वाढवणार नाही, परंतु जे तीस म्हणजे पन्नास पन्नास साठ साठ लाखाच्या ज्या बाईक घेतात घो घो करत रात्री बेरात्री त्यांचे उच्चभ्रू सोसायटीमधली जी तरुण पोरं गाड्या फिरवत असतात त्यांच्यावर मात्र प्रतिबंध आहे, त्यांना मात्र करातून सूट दिली जाणार नाही. हे ठामपणे मी या सभागृहात सांगतो. मी सगळ्या सभागृहातलं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण ह्या बिलाला पाठिंबा, तांबे साहेबांना विनंती करतो की तुम्ही विरोध केलाय, परंतु मी आपल्याला सांगतो की अजून जर काही तुमच्या सूचना असेल तर त्या सूचनांचा निश्चितपणे अंतर्भाव केला जाईल आणि ह्या विधेयकाला आपण सर्वसंमतीने मंजुरी द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
Satyajeet Tambe सदस्य नाही का मला मिटकरीला बोलव.
करावा. ईव्हीचं निदान तीस लाखाचं पन्नास लाख तर करा. कारण आज तुम्हाला सांगतो साहेब की गाड्यांच्या किमती इतक्या वाढलेल्या आहेत, तुम्ही म्हणतात की तीस लाखाच्या आत गरीब तीस लाखाच्या, अशी नाही परिस्थिती. बत्तीस एकतीस तेहतीस लाख जरी गाडीची किंमत झाली की त्याला तर सहा टक्के पूर्ण तीस लाखावर लागणार आहे कर, एकतीस लाखावर. तुम्ही ते लिमिट पन्नास लाख तरी करा ईव्हीच्या बाबतीमध्ये. एकदम आजपर्यंत दोन हजार एकवीसला आपण ईव्ही vehiclepolicy महाराष्ट्राने आणली, तेव्हा आपण झिरो टॅक्स केला, आपण त्याला प्रमोट करतोय ना, आता एकदम सहा टक्के आणतोय.
राज्याच्या तुलनेत तुम्ही गुजरातचं उदाहरण दिलं, मी गुजरातचा दौरा जेव्हा दौरा केला होता तेव्हा गुजरातचेच आपले परिवहन खात्याचे अधिकारी म्हणाले की आम्ही जरी वाढ केलेली आहे तरी एवढ्या इम्पोर्टेड गाड्या ह्या परदेशात येत आहेत गुजरातला, आणि प्रामुख्याने आपल्या राज्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. मी कुठल्या कंपनीचं नाव घेणार नाही, पण तुम्हाला कल्पना असेल, कारण तुम्ही अतिशय तरुण आहात आणि तुम्हाला माहिती आहे की काही गाड्या ज्या आहेत दीड दीड दोन दोन कोटी रुपयाच्या किमतीच्या गाड्यांची आपली नोंदणी झालेली आहे आणि कितीतरी गाड्या त्या यायच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. त्यामुळे माझी अशी आपल्याला विनंती आहे, निश्चितपणे ईव्ही पॉलिसीची जी आहे ती अतिशय चांगली आणि योग्य प्रकारे महाराष्ट्र सरकार सांभाळेल.